हम्म.
एक आणि पुढे एक आहे.
अय बाया
काकी, काकी, पाणी दे ना.
प्यायची सुद्धा का? तो मोबाईल आणला काहीचा? आणि आम्ही ते आत्या जेवली का आत्या?
हा या ना ते डबडं.
काय खाल्लं? नाही ग.
मला
तू काय कांदा एवढ्या म्हणजे एवढं वय आहे आजींच पहा, आणि आजी कांदे काढायला जातात म्हणजे काय मुलं वगैरे
काय नको सांगू असं कोणाला म्हणून तिथं म्हणजे गाडी बसली, गेल्या गाडी बसली आणि तू मोर येऊन बसलं, मी गाडीत बसला.
नाही का आत्ते? कांदा काटण्यासाठी इथं महिला आलेल्या आहेत. किती बाया आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा माणसं आहेत.
तुला मोबाईल लागत होता काय?
ते दिसतच नाही. दहा माणसं आहेत तिकडे बघा कांदा काढायला. कांद्याचं कांदे बघू शकताय तुम्ही आता, या अशा क्वालिटी कांद्याची. कांदे काही एवढे म्हणजे म्हणावायचे नाहीत, कलर अजिबात नाही कांद्याला आणि पोगर खूप आहे. कांदा असा गोल गरगरीत नाही बघा. ते वातावरणाचा त्याला हे आहे थोडासा आता. आणि तिकडे जे आहे ना ते आता हे लावलेली बघा, तुम्हाला थोडं जवळून दाखवते. आरण लावली तिकडं आणि या बाजूला हाय हा शाळू आहे आणि इकडं पाहू शकता हा ऊस आहे. नाही ऊस नाही, हे काय गहू, सॉरी. तर चला. आणि हा कांदा असा आहे का हा बघा काँग्रेस कांदा कमी काँग्रेस जास्त. तर बघा आता हे शेतकऱ्याचं, आता हा काँग्रेस इथं पाहू शकता एवढं जवळजवळ त्याच्यात गबाळ आहे, ते पूर्ण आधी कापून काढायचं आणि मग हे अशा पद्धतीने कांदे टाकलेले आहेत. आता हे काटायचं काम सध्या चालू आहे. आता हा कांदा लगेच मार्केटला पाठवायचा आहे, कारण हा काय कांदा टिकणार नाहीये, त्याच्यामुळं हा लगेच मार्केटला पाठवून द्यायचा. तर चला. आणि या बाजूला जो आहे तुम्हाला मी दाखवते जरा. तर इकडं हा आहे आपला बायपास आहे, पुन्हा नाशिक बायपास. आणि या बाजूला इकडं हा मंचर घोडेगाव रस्ता आहे. तर असा हा आपला आजचा व्ह्यू असणार आहे. आणि अजून एक सांगायचं, सडका कांदा आहे बघा, डायरेक्ट इथं आतून सडलाय. अशी पद्धत आहे याची. पात पण हिरवीगार नाही आणि कांद्याला कलर आलेला नाही. असे या शेतकऱ्याचे किती नुकसानी आहेत. अवघड आहे शेतकऱ्यांचं. हे असा तरी कांदा पाहिजे पावसाने ना असं. चला
तर पहा, असं आता कांदे काढण्यासाठी आम्ही आलेलो होतो. तर कांद्याची अवस्था बघा, अक्षरशः कांद्याला पावसामुळे धोपटल्यामुळे पीळ पीळ पडलाय. आणि कांदे बघा, एवढ्या शेताला एवढीशीच आरण लागलेली आहे. आणि खरंच म्हणजे शेतकऱ्याची खूप हाल आहे. आणि बघा संध्याकाळचे ना जवळजवळ सहा वाजून गेलेले आहेत, तिकडं सूर्य मावळायला गेलेला आहे. आणि थोडे कांदे काटायचे राहिले होते, आमची ती धावपळ चालली होती. आणि त्यानंतर म्हटलं आता गाडीमध्ये बाकीच्या पहिल्या बाया जाणार होत्या, नंतर आम्ही जाणार
टाइम झाला
अगं पण ड्रायव्हर आल्याशिवाय आपण निघणार का इकडे या?
होतो. तर म्हटलं चला.
अगं साडेसहा
तर गहू
ड्रायव्हर मागे
वाजा आले येडे.
पण छान आलाय. गहू अगदी
पळे.
सकाळी किती वाजता आले का आहे का नाही त्याचं?
यावर्षी थंडी होती त्याच्यामुळे खूप चांगला असा गहू आहे.
अगं ड्रायव्हर मागे आहे बापड्या.
ड्रायव्हर चल चला ये चल पटकन.
आणि या बाजूला बघा मका आहे, गुरांसाठीचं पण खाद्य इथं आहे.
चला आता
आणि त्यानंतर इकडं पहा, इकडं सुद्धा कांदे लावलेले आहेत.
याच्या गाडी बसली मला जागा नाही ठेवायची पत्र होईल.
तर आणि त्या बाजूला पुढे हरभरा आहे.
शंभर जाम झाला.
माझं झालंय अगं वहिनी, मला सवय नाही, तुम्हाला तरी वहिनी सवय.
तर ह्या सीझनमध्ये ना खूप कामं असतात. उन्हाळी कांदा हा जरा आगात कांदा असतो.
हा आम्हाला जायचं आता, आम्ही
काही पट्ट्यामध्ये हा कांदा जरा उशिरा केला जातो.
म्हणलं चल एक.
आणि घरी जाण्यासाठी आता बाकीच्या महिला निघाल्यात. तर भावाने गाडी आणली होती, त्याच्यामध्ये आता सगळ्यांना तो सोडतोय.
हे काय वहिनी मका आहे ना गुरांची?
तर आणि शेतीसुद्धा खूप लांब आहे.
हे बाई याचा फोटो काढते त्याचा
अगदी मा घरा माहे म्हणजे घरापासून जे आहे ते जवळजवळ दोन तीन किलोमीटरवर ही शेती आहे.
ए हरभऱ्याला जाऊन बाया घ्या घरी.
त्यासाठी गाडीचाच वापर करावा लागतो.
काकीचाच का हरभरा?
आधी लोक पायी पायी येत होते, पण आता गाडीची सुविधा असल्यामुळे अगदी शेतकरी महिलांनासुद्धा इथून मजुरांना गाडीने सोडलं जातं.
होय काकीचाच आहे. चला बसा बायांना.
तर चला आता ह्या बाया बसतात, त्यानंतर मी बसून घेते पुढं.
झालं का? काय केलं काम आजला?
आजला कांदा काढला ना.
आणि मल्हार बा मात्र मागं राहिला, त्याला लेट यायचं
काढलं का? झालं का? बघा आता
मग काय तर
असते.
जमन ना.
त्याला फार आवडतं, शेतामध्ये असतो.
जमन जमन.
त्याने जवळजवळ बरेचसे असे छोट्या टोपलीने कांदे वाहिले. आपलं थोडं होता होईल तेवढं करतात मुलं. कंटाळा आला की बसायचा, मुलांचं त्यांच्या मनावर असतं. आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी. तर बायपासनेच त्याला म्हटलं गाडी घे, तिथून आम्ही जातो. आणि मस्त रोड आहे, दोन्ही बाजूने रस्ता आहे, जो हाय जो की हायवे आणि बायपास या.
बाई म्हणते वा घरी नाही लागन तर लगेच चहा पाणी. तर बाई म्हणते वा
अगं कांदा लावायला जायचंय. हे चाले बाई नको बाई येतो. ए बाळ येतो पुढे या पुढे लागत या.
कायला दिवसाची काळी तोंड काढीत आहे. चला आता झाला आता आमचा प्रवास चालू. आणि बापरे आता आमचे हात पाय ते टाकून घे ना बाळा ह्याच्यात, टाकून घे ना खाली ते.
दरवाज नाही लागला. हा काय काय मॅट टाकले ना.
टाकले का?
वळव ना बाळा, तिच्या कुठं नादी लागतो.
वळवाला बा.
तर चला वळवायची आता. आता सगळ्यांना घाई झाली आहे संध्याकाळ. हे काय रे?
कापूरचा वास येतो ते.
हा मस्त. हा मी तेच म्हणते.
तरी तुम्हाला काय वास आलाय?
तर चला
मारे.
चल आलो.
आता मागचं पण दाखवते मस्त ह्याच्यामध्ये
म्हणून अजून तिकडेच मेला ते आले आहे वावरात नाही बाबांनी रोप नेले का बघते ना. गाडी वाजते टुन टुन. आले का?
टुनटुन.
हा,
आता कामाला तुम्ही
जिथे ज्या शेतकऱ्या का असेल तिकडे जायचं.
मग अशीच तुम्हाला रोज गाडी येते का न्यायला?
हा, अशीच फोर व्हीलर आहे रोज आम्हाला.
बापरे. आता
असं येळा घेऊन मुटकी कापायची.
हा, आज काय काम केलं मग?
आज कांदा काढले ना.
हम्म, झाले काढून ना?
हा, झाले झाले.
हम्म. मग आता उद्याची ड्युटी कुठं असणार आहे?
उद्याची दुटी लगीन घरी. उद्या मतदान करा जायचे अगं, मतदान.
मतदान सकाळचं जाणार ना, त्याच्यानंतर तुम्ही कोणा काय ना काय जुगाड.
त्याच्यानंतर जागरण पूजा आहे ना आमच्या मळ्यात.
हा मग काय, मग उद्या काय स्वयंपाक नाही काय नाही.
हा, उद्या स्वयंपाक नाही अगं, चुलबन आमंत्रण आहे आम्हाला.
हम्म चला,
हा, मला नको ओढू सर तिकडे.
असा हा आजचा स्पेशल व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, नक्की करा, विसरू नका.
तर चालले आता आम्ही बायपासने, आता आम्ही इथून चाललोय बघा. हा रस्ता हा रस्ता कुठं जातो?
घोडेगावला.
भीमाशंकर.
हा भीमाशंकरला हा रस्ता जातो. आणि हा बायपास झालाय, वरती पूल आहे उड्डाण, आणि खालून हा बायपास,
तो पुण्याला जातो.
तिच्या नादी लागतो आपल्या घेऊन.
वरचा हा पुण्याला आणि खालचा. तर आता आम्ही चाललोय इकडच्या रस्त्याने.
पुण्याला चाललो आम्ही आता.
हा आता तुम्हाला दाखवते मी थोडक्यात. बघा लाइटिंग खूप चांगली आहे बरं का बायपासला.
पुन्हा आम्ही हम्म.
तर छान असा रस्ता झालाय. पहिलं आतून खूप गर्दी होत होती जाण्या येण्यासाठी, आता मस्त रस्ता झालाय बघा. आणि पाहू शकता इकडचा परिसर पूर्ण. पाणी कशाचं आहे तुम्हाला इकडं नाही हो?
विहिरीचा.
आम्हाला
विहिरीचं ना. तर विहिरीच्या पाण्यावर ही लोक शेती करतात. आणि प्रत्येकाची अशी सेपरेट विहीर आहे का एकत्रित? हम्म एकत्रित आहे ना.
एकत्रित.
तर आता जास्त हा इकडे बघा गहू आहे. आता गहू काढण्या पण चालू होती. गहू काढायला पण तुम्ही जाता का?
हो मग.
मग तिथे काय रोज असतो गव्हाला?
पाचशे रुपये रोज आम्हाला गहू काढायला.
कांदे काढायला तीनशे.
तीनशे रुपये.
म्हणजे जसं काम असेल त्या टाईपमध्ये तुम्ही रोज घेता.
हा हा, घ्या आता.
तुमचा टायमिंग काय असेल?
आमचा टायमिंग दहा ते सहा.
दहा ते सहा टायमिंगमध्ये ह्या सर्व महिला कामाला जातात, पोटाचा गुजारा हा करतात.
आल्या तर अकरा वाजता वावरात, आमचं दहा ते सहा.
आणि इकडं पहा काहीच नव्हतं, इथं सगळीकडं आता हॉटेल झालेत. हा रस्ता होऊन एक दोन वर्ष झाले असतील, पण पूर्ण परिसर डेव्हलप झालेला आहे इकडला. आणि सगळी जी रस्त्याने तुम्ही झाडं पाहताय तर हा कागदी फुलं आहेत ती.
चला, तर सगळ्यात जास्त खर्च हा शासन कशावर, रस्त्यावर करायला लागलाय आता. तर आता हा ब्रिज आला की त्याच्या पुढं आपण उतरूयात, हो ना. इथं काय एरियाला काय म्हणतात,
इंदिरानगर.
इकडं हे इंदिरानगर आहे आणि या बाजूला हे क्रेशर आहे आणि चिंबळकर स्पेशली त्यांच्यासाठी हा ब्रिज बनवलाय.
चिंबळकर.
तर चला आता बघा, आम्ही ना तीनच दोन ते तीनच मिनिटात आम्ही इथपर्यंत आलोय. आणि हे पाहू शकता हे मंदिर छान असं मंदिर इथं भव्य दिव्य दिसतंय तुम्हाला. पहा, मंदिराचं काम चालू आहे, अजून काय पूर्ण झालेलं नाहीये.
स्वइच्छेने देणगी.
तर नक्की कोणाला जर व्हिजिट करायची असेल मंदिराला तर पुणे नाशिक हायवेवर बायपासवर हे मंदिर आहे.
ते अजून तिथंच ना आता.
आणि या चला, असा हा व्हिडिओ आहे आपला.
चला, बाय बाय.
तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत.
संपला. सबस्क्राईब करा.
चलो बाय.
थांब ना.
कशी घाई चालू आहे महिलांची आज. खऱ्या अर्थाने मी सुद्धा आज कामाला गेलेले होते, दिवसभर कांदे काटलेत आणि अवतार पाहू शकताय तर खूप असा थकल्यासारखं झालेलं आहे, कंटाळा आलाय आता. तर महिला काय मला आवरानी चालायला खूप फास्ट अशा ते चालतात. आणि आता हा क्रॉस करेल आणि जाईल घरी. तर चला.